महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचा शारदीय नवरात्र उत्सव <coughs> उद्या घटस्थापनेने होत आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या नवरात्र उत्सवानिमित्त प्रशासनाने जय्यत तयारी केली असून यावेळी देवस्थानचे नूतन व्यवस्थापक तथा तहसीलदार श्रीमती माया माने यांनी सांगितले की लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या कुलस्वामिनी तुळजाभवानी नवरात्र उत्सवाप्रारंभी लाखो भाविक दर्शनासाठी उपस्थित आहेत. अमावस्यानिमित्त मोठ्या संख्येने भाविकांची गर्दी आहे. सर्व प्रशासकीय व्यवस्था जय्यत असून प्रशासन तयार आहे, असंही त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
मला सांगायला आनंद होईल की यावर्षीचा जो शारदीय नवरात्र उत्सव आहे तो 3 ऑक्टोबर ते 18 ऑक्टोबर या कालावधीमध्ये संपन्न होत आहे. प्रशासनाकडून जे काही मंदिराच्या डागडुजीची जी आवश्यकता आहे, चारही शिखरांचं रंगकाम करून घेण्यात आलेले आहे. तसेच जे प्रेक्षागृह आहे तेथील पायऱ्यांचं देखील रंगकाम पूर्ण करून घेण्यात आलेलं आहे. विविध ज्या डिपार्टमेंटसाठीची जी कामं आहेत, MSCB असेल, PWD असेल, नगरपालिका असेल, या सर्वांच्या ज्या पूर्वतयारीसाठीची कामं जी आहेत त्यासंबंधी माननीय अध्यक्ष यांनी आढावा घेऊन देखील ती कामं पूर्ण झाल्याचं आम्ही खात्री केलेली आहे. आणि आज संध्याकाळपासून, आज रात्री 12-1 वाजेपासून जे भाविक ज्योत घेऊन कार्यक्रमासाठी इकडं उपस्थित राहतील त्यांच्यासाठी जी दर्शनाची सोय आहे ती बिडकर पायऱ्यांच्या मार्गे आपण त्या मार्गे दर्शन व्यवस्था देखील केलेली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.